नमस्कार. जो टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो जीव लावतो त्याची साथ कधीच सोडू नका. ज्याची नीती चांगली असते त्याची उन्नती कधीच थांबत नाही. दुःख सहन करणारा पुढे जाऊन आनंदी होऊ शकेल, परंतु दुःख देणारा कायम दुःखीच राहतो. म्हणून लिंबासारखे कडू राहा, पण गुणकारी राहा. या जगात ठोकर लागल्यावर तशी प्रत्येक गोष्ट तुटते. फक्त यश हीच एकमेव अशी गोष्ट आहे जी खूपदा ठोकर खाल्ल्यावरच मिळते. काही लोक भेट झाल्यावर बदलून जातात, तर काही लोकांना भेटल्यावर पुरं आयुष्यच बदलून जातं. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचे नाव आहे आत्मबल. स्वतःचा आनंद बाजूला ठेवून जी कृती केली जाते तिलाच प्रेम किंवा वात्सल्य म्हणतात. सगळीच कामं शक्तीनं होत नाहीत, काही ठिकाणी सहनशक्तीही वापरावी लागते. सत्य मुक्त असतं, ते बंधनात ठेवता येत नाही आणि प्रामाणिकपणा अमूल्य असतो, त्याची किंमत करता येत नाही. कष्ट हा उंबरठ्यावरचा असा एक दिवा आहे की जो विचारपूर्वक प्रज्वलित केल्यास आणि भविष्यामध्ये सुख, आनंद व समाधानाचा उजेड पडतो. फांद्या तोडलेलं झाड कधीच संपत नाही आणि मरतही नाही. पुन्हा एकदा नव्यानं उभं राहतं. हेच निसर्ग आपल्याला शिकवत असतो. आयुष्य कुठूनही सुरू होऊ शकतं, फक्त संयम ठेवावा लागतो. धन्यवाद.